वय येईल. त्यांच्या मला आता भारत मातेनं आशीर्वाद दिला. कारण साहेब, आता मला खरोखर डोळ्यात अश्रू आले की तुम्ही जे वाक्य बोललात की तुम्ही भारत माता महान करायला निघालात, तर हे जणू भारत माता तुमच्या रूपात अवतरली. तुम्हाला तुम्ही हे वाक्य कसं काय बोललात? तुमच्या मनात काय काय विचार आले?
काय नाही, आपले आपण असं सुधारलं पाहिजे, आपल्याबरोबर देश सुधारला पाहिजे.
हो, की हे जे चालू आहे हे पंचवीस वर्षानंतर एक भारत माता महान होईल. की आपले जे आचार्य देवव्रत आहे त्याच्याकडे दोनशे पाचशे एकर शेती, किती म्हणजे विद्यापीठ हिमाचल प्रदेशची, त्या पाच वर्षात ते जमीन खतमुक्त, कीटकनाशकमुक्त, दवामुक्त केली.
बरोबर.
पण आपल्या महाराष्ट्रात ते अजून कोणी ऐकायला तयार नाही. ते आपले राज्यपाल झाले, आपले भाग्य. तर मी त्यांना पत्र लिहिलं की साहेब, मी म्हटलं वैष्णोदेवीला नवस करतो की तुम्ही दोन वर्ष इकडे थांबा आणि महाराष्ट्राचं कल्याण करा. तुमचं नाव सांगा लोकांना.
बजरंग बंडू घाडगे, गा गाव फत्यापूर.
आणि तुम्ही जे समाजसेवा केली मागं ते थोडक्यात सांगा.
काय काय असू द्या, ती कशाला सांगायला नको सांग,
कमाल झाली. पाहिलं का किती महान मनुष्य आहे.
काय सांगायची गरज नाही.
यांनी लोकांना अडचणीच्या काळात असे लाखो रुपये वाटप केले आणि मग नाही काही कोणी डुबवणार नाही. तर साहेब, ही महान विद्या आहे. तेवीस ते एकोणतीस ऑक्टोबरला इथं कोल्हापूरला शिबिर आहे. तुम्ही दोन तीन पाच लोक जे बी पी, कॅन्सर, डायबिटीसनं शेवटच्या स्टेजमध्ये आहेत, आता सरकारी गोळे काम करत नाहीत, त्यांना चला जाऊन पहा हे काय विद्या आहे आणि लोकांना हा चमत्कार सांगा. तर एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.